साक्षात परशुरामांनी निर्माण केलेली अप्रांत भूमी कोकण. आजही ही भूमी आपल्या परंपरा संस्कृती टिकवून आहे. इथली प्रत्येक व्यक्ती परंपराप्रिय असून आजही आपली संस्कृती जपताना दिसतात. हा बगाड उत्सव जिल्हे रत्नागिरी, गाव नरवण, तालुका गुहागर येथे साजरा केला जातो. येथील ग्रामदेवता श्री व्याघ्रांबरी देवीची जत्रा कार्तिक दर्श अमावस्येला दरवर्षी भरते. या प्रसंगी इथे बगाड उत्सव साजरा केला जातो. देवीला घातलेल्या नवसाची पूर्ती झाली म्हणजे तो फेडण्यासाठी पाठीत आकडे टोचून लाटेवर लटकावले जाते आणि ती लाट फिरवली जाते. रिवाजानुसार देवीसमोर गाराणं घालून मानवल्यावर नवस फेडणाऱ्या मानकऱ्याच्या पाठीत आकडे टोचले जातात. ही परंपरा गेले अनेक वर्ष सुरू आहे. या जत्रेसाठी भाविक खूप गर्दी करतात. यावर्षी ही जत्रा मोठ्या उत्साहात पार पडली.